आज आम्ही निघालोय एका अशा ठिकाणी जिथं लोक म्हणतात भूत आहेत, सावध राहा. आणि आम्ही म्हणलो तसं असेल तर आम्ही त्याला माईक देतो, तो पण बोलेल. आजची डेस्टिनेशन नाकट्या रावळ्याची विहीर.
नकट्या रावल्याची विहीर मला माहित आहे का तुला?
या साईडनं का ते एक बोळ येतोय.
हां.
काम हे चाललंय तिथं, काम चाललंय तिथनं. बो बोळ आहे तिथं, तिथनं जाव.
काम चाललंय. चल चल, बोळ आहे. बाबा, नाकट्या रावळ्याची विहीर कुठं आहे रे?
पुढं पत्रा टाकलाय का नाही दिसतोय बघ पुढे गेल्या.
हां हां तिथनं
तिथून वर जा. पांढरी गाडी असेल बघ, वर गेला.
चल चल चल, इकडे जा, इकडे जा.
पांढरी गाडी कुठं?
पांढरी गाडी ही, पांढरी गाडी, पत्रा बोळ.
पांढरी गाडी.
एक तर आम्ही चुकीचं निघालेलो आणि पुढं कुत्रं पण होतं.
मागस मागस.
दरवाजा पाहिल्यावर वाटायचं जणू म्हणतोय, अरे हो, किती दिवसांनी भेट दिली, आता या पण सावध. आणि आम्ही म्हणलो आलोच आहोत, पण काही भूतसुत नसतील ना. तर इथं जे लाकूड आहे त्या लाकडाने सगळीकडं असं केलं जायचं बघ, आणि तिथं महाल बनवायचं, त्याच्यावर एक फ्लोअर बघ तयार व्हायचा. हे लाकूड आहे इथं, तिथं तिथं बोगदे दिसतात. आणि ह्या ह्याच्यातनी सर्वत्र लाकडं घालून इथं एक फ्लोअर तयार करायचा आणि या विहिरीची हे एक राजवाडा असल्या टाईप तयार व्हायचा. खाली अजून आहे विहीर. ही विहीर आहे जवळपास एकशे छत्तीस फूट खोल, त्र्याऐंशी पायऱ्या आणि प्रत्येक वीस पायऱ्यानंतर एक ब्रेक. इथनं खाली कोण पडलं तर जात्या हातपाय मोडायचं काम आहे.
मोडायचं नाही, जायचं काम.
जायचं आहे. खाली पाणी असतं तर एक ठिकाण वाचलं असतं. चल चल चल.
अर्ध काम. खाली पडणारच नाही भाई, वरच जाणार डायरेक्ट. इथे यायलाच भ्या वाटते बाबा.
काय रे?
असंच.
नकट्या रावळ्याची विहीर बघून आम्ही सर्वजण घाटावर निघालो.
ऊन आहे, मॅट असणार आपल्याला तो
हा.
ए असू तू, अरे आधी लगीन ठरू दे, आधी लगीन ठरू दे, आधी लगीन ठरू दे.
सांगतो आधीच. आणि इथं इथे पोरी उडी उड्या मारायला अर्धा कुठं व्हिडिओ करू नको.
ए थांब. घाटावर आम्हाला ट्रॅम्पोलिन दिसलं, पण स्वतःच्या वयाकडं बघितल्यावर वाटलं नाही की आम्हाला कोण त्यामध्ये घेईल. पण
एवढ्या मोठ्या नाही होय.
हा हा
तर ते किती घालतेस?
हे वीस माल.
तुझ्याकडे आहेत?
हाय ती बाई.
मग घाला आपला.
चल.
And his name is John C.